जामखेड येथे जैन संवत्सरी निमित्त झालेल्या कार्यक्रमासाठी आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी उपस्थित राहून सर्व जैन बांधवांना शुभेच्छा देत आपल्या विकासासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. आज दिनांक आठ सप्टेंबर रोजी जामखेड शहरातील जैन स्थानकात झालेल्या या कार्यक्रमासाठी आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या समेत बाजार समिती सभापती शरद कारले, भाजपा शहराध्यक्ष पवन रायवत, नगरसेवक अमित चिंतामणी, मोहन मामा गर्दे, जैन श्रावक संघाचे अध्यक्ष दिलीप गुगळे, विविध भागातून आलेले जैन साधू संत, जामखेड येथील जैन श्रावक संघाचे सर्व पदाधिकारी, स्थानिक जैन समाजातील सर्व मान्यवर, समाज बांधव, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
चातुर्मासच्या पवित्र महिन्यामध्ये आजचा दिवस म्हणजे संवत्सरी महापर्व. परमपूज्य महाराज साहेब यांनी आपल्याला प्रवचन दिलेलं आहे. निश्चितच जैन धर्मामध्ये चातुर्मासाचं अनन्यसाधारण महत्व आहे. अतिशय या पवित्र महिन्यामध्ये मी परवा देखील मिरजगावमध्ये उपस्थित होतो आणि निश्चित आपल्या जो काही जीवनामध्ये आनंद आणायचा आहे, जे संस्कार आणि संस्कृती आपल्यामध्ये निर्माण करायची, ती महाराज साहेबांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपला धर्म हा जो काही प्रसार आहे आणि त्याची प्रसिद्धी आहे, तुमच्या आमच्यामध्ये एक स्नेहाचं ऋणानुबंधाचं वातावरण निर्माण करण्यासाठी आपल्या भविष्यातील पिढी अतिशय चांगल्या पद्धतीने घडावी यासाठी संस्कारित निर्माण करण्याचं काम महाराज साहेबांच्या माध्यमातून होत असतं. आणि ते आज आपल्या जामखेडच्या जैन स्थानकामध्ये संपूर्ण जैन बांधवांच्या वतीनं खऱ्या अर्थानं या चातुर्मासाच्या पार्श्वभूमीवर अनेक माझ्या माता भगिनींनी उपवास देखील या संदर्भामध्ये केलेले आहेत. आणि मग अशा एका चांगल्या पर्वामध्ये, अशा एका चांगल्या पवित्र महिन्यामध्ये मला देखील आपल्या वतीनं या ठिकाणी उपस्थित राहण्याचा योग आला, मी माझं भाग्य समजतो. आणि निश्चितच अशा प्रकारचं योगदान देत असताना समाज असेल, धर्म असेल, त्यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम सुरू आहे. मी आपला लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितच आपल्या समवेत राहील आणि आपल्यावर जे काही विकासाच्या संदर्भामध्ये ज्या ज्या गोष्टी असतील, जे जे काम असेल ते निश्चितपणे काम करण्याचा भविष्यामध्ये पूर्णपणे प्रयत्न करेल.
आणि माझा जो मान सन्मान केला त्याबद्दल आपणा सर्वांचं मी ऋण व्यक्त करतो, आभार मानतो आणि या पवित्र चातुर्मासाच्या माध्यमातून आपणा सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय जिनेंद्र.
आमदार साहेबांना एक निवेदन करण्याची इच्छा आहे. जामखेड शहरातील महावीर भवनच्या शेजारी एक मांसाहारी हॉटेल आहे आणि रोजच तिथे काहीतरी घडत असतं, तर त्यासाठी काहीतरी मार्ग अगर तुम्ही काढून दिला तर संपूर्ण जैन समाज तुमचा आभारी राहील.
अहिंसा परमधर्म आणि क्षमापणा, कुठल्याही व्यक्तीने कुठल्याही अ, कोणावर राग न धरता क्षमापणा करत राहणं हा अ, जैन समाजाचा मेन उद्देश आहे. आणि याच्यामध्ये महाराष्ट्राचं आणि समाजाने याच्या याच्याबद्दल एक अ, बांधील राहतात. जैन समाज हा अहिंसा अहिंसेवर खूप जास्ती अ, खूप जास्ती त्यांचा विश्वास आहे. आणि हे आज जे आज बऱ्याच लो जवळजवळ नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के जैन समाजाने तपस्या केलेली आहे. तपस्या म्हणजे वास उपवास, आठाई पंधरा दिवस, एक महिना असे वेगवेगळे उपवास केलेले आहेत. आणि हे जे अ, उपवास करणं म्हणजे स्व- स्वतःवर ताबा ठेवणं और मनाने कंट्रोल ठेवणं, ह्या गोष्टी ह्यामुळे होतात. आ, उद्या सकाळी पारण्याचा दिवस आहे, तरी अ, सर्वांनी पारण्याला पण सगळ्यांनी यावं.
आजचा दिवस आमचा जैन समाजासाठी सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे. आम्ही स्थानकवासी जी जैन समाज आहे, आज आमचे उपवास राहून उद्या आमच्या उपवासाचा शेवटचा दिवस असून उद्या आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी आम्ही सगळ्या समाज बांधवांना क्षमायातना मागून आमचे जे काही हेवे दावे असून ते समाप्त करून नवीन वाटचालीकडे आम्ही हे करत आहे. जय जैन.
आजचा दिवस म्हणजे सकल जैन समाजासाठी हा सर्वात आनंदाचा दिवस असतो. आज पर्युषण महापर्व याची आज समाप्ती म्हणून संवत्सरी हा दिवस आज सर्व जैन दरम्यानमध्ये आज उत्साहितपणे साजरा केला जातो. विशेष म्हणजे आजचा दिवस हा आजपर्यंत आपण केलेल्या वैरभावना व आजपर्यंत केलेल्या चुका या सर्व चुका माफ माफ करण्यासाठी व क्षमा याचना करण्यासाठी आजचा हा महान असा पर्व सर्व जैन धर्मियांकडून मान मानवता आणि आपली संस्कृती जपण्यासाठी हा संपूर्ण पर्व हा साजरा केला जातो. तसेच आज या ठिकाणी बरेचसे जामखेड शहरातील इतर सर्व विविध क्षेत्रातील सर्व व्यक्तींनी येऊन आज या जैन धर्मियाच्या संवत्सरी महापर्वाला खूप खूप शुभेच्छा दिल्या आणि आम्ही सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद.